सर, पण मेघनचं काम आत्ता बघताना एक अभिनेता म्हणून तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे बाबा म्हणून तर ऑफकोर्स तुम्ही आता मगाशीच सांगितलं की मला खूप प्राऊड वाटतं, आज दोन्ही मुलं एवढं चांगलं काम करतात, त्यांचं नाव झालंय, पण एक अभिनेता म्हणून कसं वाटतं?
खरं म्हणजे याचं उत्तर द्यायला हवं का? ठीक आहे, आता ते देतोच मी उत्तर. खरंच चांगलं वाटतं, खूप छान काम करतोय आणि मी दोन्ही दोघांमध्येही स्वतःलाही बघतो. आत्ता आता बघायला लागलोय की नाही, आपल्याला तेवढं काही करता नाही आलं.
वा.
Though I was doing main leads in nineties, पण आज हे करतायत तर ते खूप प्राऊड. आणि तो अतिशय अभ्यासू अभिनेता आहे मेघन, खूपच. जेव्हा त्याला आता जी रिसेंट सिरियल करतोय त्यामध्ये त्याला थोडंसं अँटी होतं, मग त्याला काही इनपुट्स दिले, म्हटलं नाही हे असं असं व्हायला हवं, पण त्याचबरोबर ते थोडंसं स्टाईलाइज व्हायला हवं. तसं मंदार, मला मंदारकडून कधीच असं वाटलं नव्हतं मंदार आयदर क्रिकेटर होईल किंवा आहे ना काहीतरी आर्मी वगैरे असं काही, पण मंदारला पण इनपुट्स दिले आणि मंदारनी तर म्हणजे त्याच्यापेक्षाही वेगळं, म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षाही चांगलं काम केलं आणि खूपच चांगलं केलं.
हो.
आणि दोघांच्याही ॲक्टिंग टॅलेंटबद्दल मला तरी आता हे नाही, आता मला फारसं त्यांना सांगायला लागणार नाही, कारण जसजसं तुम्ही कामं करत जाता प्रगल्भता वाढते, त्याच्यामागे त्या विषयाकडे बघायची दृष्टी तुमची वेगळी होत जाते, ते तो विषय समजायला लागतो. आता त्यांना ती सवय झाली इंदूला की नाही, स्क्रिप्ट आल्यावर काय बघायचं, कॅरेक्टर काय, कसं आहे, हा सीन कसा आहे, कॅमेरा कुठे आहे किंवा काय. तर I am really proud.
हम्म.
आणि मेघन ॲक्टर म्हणून म्हणजे खूपच चांगलं आहे. त्याला मठा सन्मान त्याला त्याच्या पहिल्या चित्रपटात मिळालेला आहे, सलाम the salute, जेव्हा तो बारा वर्षाचा होता.
हो. येस.
आणि तो मठा सन्मान खास याच्यासाठी, तेव्हा याच्या याला दोन हजार पाच साली याला जो मठा सन्मान मिळाला ना, त्यानंतर बाल कलाकारांना नंतर मिळाले.
हो.
हा.
हा म्हणजे मठा सन्मान नंतर सक्षम कुलकर्णी वगैरे याने याला दमदार पदार्पण म्हणून त्याच्यात मठा सन्मान मिळाला
ती कॅटेगरी त्यांनी.
वा.
तेव्हाचा. हा, आणि अवॉर्ड्स वगैरे त्याहीपेक्षा तुम्ही रोल तुमचा आवडला, तुम्ही रिपीट किती होत आहे की चांगल्या रोलसाठी तुमचा विचार केला जातोय का. आजही त्यांना सांगतो नाही थांबा, I we are here, तुम्ही थांबायला हवं थोडंसं आहे ना, आता आपण नाही काही तेवढे खर्च करू शकणार, पण चांगला रोल मिळेपर्यंत थांबा. आणि पैसे कमी मिळतात म्हणून आहे ना हा रोल करू नका असं पण नाही.
रोल करा, कारण तो रोल आहे ना तुम्हाला पुढे ना घेऊन जाईल आणि तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल. ॲक्टर म्हणून सॅटि सॅटिस्फाईड होणं किंवा सॅटिस्फॅक्शन मिळणं, जसं मला दोन सीनमध्ये मिळालेलं बिटर स्वीटच्या, तसंच आहे.
राईट.
जसं मला रंग माझा वेगळा म्हणून मी दोनच एपिसोड केलेले त्याचे, पण इन्स्पेक्टर त्याच्यात मला सॅटिस्फॅक्शन मिळालेलं की मला वेगळा काहीतरी करता आला तो इन्स्पेक्टर असं.
नाही म्हणजे अ, माझं तर पर्सनल ओपिनियन हेच आहे की ॲज अन ॲक्टर म्हणजे जी तुमच्या आत्तापर्यंत जी स्टडी आहे किंवा जो काही नॉलेज आहे ॲज अन ॲक्टर म्हणून, तो तुम्ही तेव्हाच लोकांसमोर आणू शकता जेव्हा तुम्ही शूटवर जाताय. म्हणजे आपण of course as an actor किती चांगले आहेत किंवा किती कसे आहेत, ॲव्हरेज आहेत की हे आपल्याला आपल्या कामातूनच कळत असतं. सो त्यासाठी ऑफकोर्स एक ॲक्टर म्हणून रोज शूटिंगला जाणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. अदरवाईज म्हणजे कसं काय कळेल ना आपल्याला की आपण बरोबर करतोय, चुकीचे करतोय, आपलं काम आवडतंय लोकांना की नाही आवडत आहे. सो
नाही, कधी कधी नाही आवडत हं. कारण आता जो रोल आता मेघन करतोय ना, तर त्याला शिव्या मिळत आहेत. कारण मी कधी का बघा, मी फारसं असं काही अं, हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रभाव म्हणजे social, I am sorry, social मीडियाचं तेवढं बघत नाही, पण जेव्हा याला शिव्या वगैरे मिळतात ना आणि लोक Hate करतात याच्या रोलचा वगैरे, तेव्हा मग बरं वाटतं, नाही म्हणजे हा राईट ट्रॅकवर आहे, <laughs>
मग भरपूर शिव्या पण मिळतात. Social media. <laughs> म्हणजे तेच बोल आता, म्हणजे तू बरोबर करतोयस याचा अर्थ.
म्हणजे तू बरोबर करतोयस याचा अर्थ.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.